चला आलो.
चल लवकर, उशीर होईल नाही बसायच्या गोष्टी नाही त्याचं घ्या.
पाठ ओ थांबा थांबा, बसा जरा, बसा.
हा, अरे काय तुझं बसायचं, बोल.
एवढा वेळ झालं झालो, बसा.
हा,
तुम्हाला माहितीये आज काय आहे?
आजचा दिवस कसा विसरणार मी?
तुम्हाला माहिती आहे आज काय आहे?
हो,
मग सांगा मला सरप्राईज काय देणार?
तू येडेस काय ग? सरप्राईज असं सांगून देता येतात का?
ओ सॉरी सॉरी सॉरी, मी विसरलेच. ओके ठीक आहे, आपण पटकन घरी जाऊया because मला जरा पण वेळ वाया घालवायचा नाही. चला
चल.
थांबा. काय एवढे ढेरी वाढले ना, व्यायाम करत जा.
जमलं. ए शाणे, चल निघ.
काय करताय तुम्ही?
हा, ते सॉक सॉक शोधतोय.
काय करताय? कशाला? कुठे बाहेर जाताय का?
नाही, तुला सोडून कुठे बाहेर जाणार? आणि आजच्या दिवशी कुठे बाहेर जाणार आहे का मी?
मग सॉक्स इथे असतात का? सॉक्स तिकडे ठेवले, जा तिकडे घेऊन बघा.
तिकडे तिकडे आहेत
काय एवढं पण कळत नाही, कुठे पण ठेवलं.
मॅडम. काय
काय नाही, डबा शोधते.
ती एडी झालीस काय? काल रात्री तुला डबा दिला.
हो का? Sorry sorry sorry.
Sorry.
यार बॅग मध्ये तर काही सापडलं नाही. नाही नाही, गिफ्ट कुठे ठेवलं असेल? काय नाही घेतलंच नसेल. छे, असं तर नाही करणार.
चहा मिळेल का?
हो हो, आणते आणते. यार काय चाललंय का तुमचं दिवसभर? काय शोधताय?
घडी.
दिसतंय
हा हा हा, हे घड्याळ हे हे नाही, जुना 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 घडी शोधतोय.
जुना घडा आपण कधीच भंगारात दिलं साहेब. हम्म
विसर पडतो ना गोष्टीचा, वय झालाय.
संध्याकाळचं तरी आठवतंय ना तुम्हाला?
हो, मग संध्याकाळचा कसं विसरणार? प्लॅन ऑन आहे, प्लॅन ऑन.
नशीब. कसे दिवस गेले ना, काही कळलंच नाही.
तुला नसतील कळले, पण मला बाबा सगळेच आठवतात हो.
हम्म आज पण बायकोला बोलायचा काही चान्स सोडू नका.
अगं अगं, सगळे दिवस कसे सुखात गेले आणि असं वाटतं की काल परवाच आपलं लग्न झालंय.
खरंच?
हो.
मग माझं सरप्राईज कुठे आहे?
एवढी काय कशाला? एक मिनिट थांब, डोळे बंद कर.
अय्या, ओ, हे तर लास्ट टाइम सारखीच आहे, पण मी हरवली होती, पण तुम्ही तसेच सेम आणलायत.
हा हा मग सेम मला भेटली तशीच.
किती गोड आहे.
बरं, तू मला काय गिफ्ट घेतलंस?
सॉरी, पण मला तुमच्यासाठी काहीच नाही घेता आलं. ऍक्च्युली तुम्ही पण घरातून बाहेर गेलात नाही आणि मी पण, मला पण जायला जमलं नाही. पण मी तुमच्यासाठी छानपैकी नटले, हेच तुमच्यासाठी सरप्राईज आहे. छान दिसते ना मी?
छान दिसते.
असं काय बोलताय? मी खरं सांगितलं ना तुम्हाला.
हो का बाई?
सारखं बाई बाई बोलू नका.
मग काय बाबा बोलू?
ठीक आहे, माझ्याशी बोलूच नका.
जाऊ दे का पिल्लू. बरं ऐक, मला तुला एक सांगायचं आहे.
काय?
बघा, रागवायचं नाही.
हा, नाही.
ऍक्च्युली मलाही तुला गिफ्ट द्यायला वेळ नाही मिळाला.
म्हणजे?
अगं म्हणजे तू जेव्हा सकाळी मला आठवण करून दिलं तेव्हा मला आठवलं, नंतर बंदिशचा फोन आला तेव्हा मला समजलं की आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे.
हो का?
मग काय, बाहेर गेलो असतो तर तुला राग आला असता, म्हणून घरीच थांबलो, शोधाशोध करत होतो. कबाडाच्या खाली एका कप्प्यामध्ये ही अंगठी सापडली.
कशा तुम्ही? म्हणजे तुम्ही मला जुनी वस्तू दिली?
अगं तू ती हरवली होतीस ना?
मी काही एक विसरली नव्हती, ती फक्त हरवली होती ना, मिळाली पण आहे. तुमचं माझ्यावर प्रेमच नाहीये.
अगं पण तू तरी कुठे मला काय दिलंयस?
पण मी खरं सांगितलं ना, तुमच्यासारखं थोडीच फसवलं.
मीही तुला खरं सांगितलंय.
हा, पण कधी मी सांगितल्यावर. जा, माझ्याशी बोलूच नका.
अगं ऐकून तर घे माझं.
माझ्याशी तुम्ही बोलूच नका.
नाही नाही, ह्या गोष्टी तुला समजल्या पाहिजे.
तुम्ही मला कधी सांगितलं? मी सांगितलं नाही. तुमची चूक आहे माझी.
मंडळींनो, आपल्या आयझेडला सबस्क्राईब करण्यासाठी या आयकॉनला दाबा आणि घंटेला पण दाबायला विसरू नका. ऑलमध्ये जाऊन टाका जो खदलवून. गाववाल्यानो, आमचे इतरही भाग बघण्यासाठी ह्या दिलेल्या लिंकला क्लिक करा आणि हो, आजचा भाग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, घंटेला क्लिक करायला विसरू नका, कारण त्यामुळेच कळणार आहे तुम्हाला आमच्या नवनवीन अपडेट्स. काय समजली हो ना?